स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते तथा पदाधिकाऱ्यांची औंढा नागनाथ शहरात नुकतीच आढावा बैठक पार पडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष Munir Patel यांनी सरकारवर टीका करत उपस्थित त्यांना मोलाचं मार्गदर्शन केल्यास पाहायला मिळालंय. मी बारा वर्ष जिल्हाध्यक्ष राहिलो, त्यानंतर पुन्हा मला जिल्हाध्यक्षाची संधी मिळाली असं म्हणत त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. काय म्हणालेत नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष Munir Patel, पाहूयात.
बैठक घ्यायलो. मित्र, या सरकारच्या बाबतीमध्ये बोलावं तितकं कमी आहे आणि सगळे तुम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आत्ताच विधानसभेच्या इलेक्शनच्या बाबतीमध्ये सांगितलं, हे असं धरून चला, वेगवेगळे गोष्टी काढून ते असे गनिमी कावे करणार असं आपण धरून चला. आपल्याला तयारी निवडून येण्याची नाही, तर आपल्याला तयारी दीडपट मतदान आपण घेतलं पाहिजे. जशी क्रांती लोकांमध्ये येते, आपण यांच्याशी क्रांती केल्याशिवाय ते सरळ होणार नाही. सोनू भैया, तुम्ही सांगितलं सगळे आपले नेते ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आपले नेते आंदोलन करायले, परंतु करत असताना त्यांना किती रिस्पॉन्स या लोकांमधून भेटायले आणि भेटत आहे, तरी माझे पत्रकार बंधू आहेत, पत्रकार किती रिस्पॉन्स द्यायले, ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून आहे. कारण सगळ्या गोष्टी हे सरकारनं दाबून धरलेल्या आहेत. त्यांचं जे सगळ्यांच्यावर भीतीचं वातावरण आहे शिंदे साहेब, ते वातावरण कुठं ना कुठंतरी आपल्याला लोकांपासून दूर करावे लागेल आणि तेच वातावरण एकच वेळेस दूर होऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मताच्या अधिकारमधून आणि संविधानामधून त्यांना आपल्याला हटवावे लागेल, तरच आपण त्यांना हटवू शकू. कारण फार बुद्धिमान बुद्धिमान म्हणता येणार नाही, कावेबाज म्हणावे लागेल. कावेबाज लोक तिथं बसलेले आहेत आणि त्या कावेबाजांना उत्तर देण्यासाठी आपल्याला ही तयारी करायची आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो, कारण मी आधी बारा वर्ष तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने, साहेबांच्या आशीर्वादाने बारा वर्ष जिल्हाध्यक्ष राहिलो. आता मला अजून जिल्हाध्यक्षची संधी दिली आहे, परंतु असे लोक म्हणतात, मला पत्रकारांनी सुद्धा हे प्रश्न विचारलं, तुम्ही कसं सावरणार? आम्ही कमकुवत झालोच नाही तर सावरण्याचा प्रश्नच नाही. आम्ही कुवतवालेच आहोत, फक्त आम्ही आता मुकाबला कसा करायचं हे आम्हाला ठरवायचं आहे. हे तुम्ही जे जनता बघता बघत आहात, हे प्रत्येक गावातून आलेले प्रमुख आहात. हे प्रमुख जेव्हा जेव्हा आपल्या आपल्या गावामध्ये मतदान घेतात त्या त्यावेळेस निश्चितपणे हे गावात अर्ध्यापेक्षा जास्त वोटिंग घेणारे माणसं आहेत. आम्हाला फक्त मशीनशी मुकाबला करावा लागत आहे असं आमचं सगळ्यांचं ठाम मत आहे.
आणि आमचा पक्ष कमकुवत झालेला नाही. मी सुद्धा बाहेर जाऊन आलेलो आहे. तुम्हाला एक गोष्ट, घरगुती गोष्ट सांगतो, विशेष करून पत्रकारांना. आमच्या तिकडच्या दोन चार गावामध्ये साहेब माझ्यापासलं जर गडी असेल, सालदार माझ्यापासला असेल, तो लोक विचार करतात की अरे पाटलाकडे सालदार कसं काय सुटलं, म्हणजे लाडाचं असते सालदार, म्हणून ठेवायचे की नाही हे सुद्धा विचार करतात. साहेब, आदरणीय पवार साहेबाचा पक्ष स्वाभिमानी पक्ष आहे. मी बाहेर जाऊन आलेलो आहे, म्हणून मी कार्यकर्त्यांनाही सांगतो आणि तुम्हालाही सांगतो की स्वाभिमानी पक्ष आहे, तिथे माणसाला काम करण्याची जागा आहे, सगळ्यांना आपल्या मताचं पूर्ण फुलं पटांगण आहे. मी बाहेर गेलेलो होतो, माझं सुद्धा गुदमरल्यासारखं होत होतं. तर मी निश्चितपणे सांगेल, जे माझ्यासोबतचे जे काही आमचे मित्र कंपनी जे काही बाहेर गेली त्यांना गुदमरल्यासारखं आज ना उद्या होणार. एकदा हार टाकून घेतात आणि मग कोणत्या कोपऱ्यात बसवितात हे काही कळत नाही, किंवा कुठं पाठवितात हेही कळत नाही. जे म्हणजे बारा वर्ष अध्यक्ष राहिलेलं त्याला स्टेज भेटत नाही दुसऱ्या पक्षामध्ये. असे तुम्ही मंत्री मोठे बी माणसं बघत असाल आणि आत्ता गेले त्यांचंही हाल बघा. साहेब, नक्की मी सांगतो, जे राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबाकडे काम केलेलं माणूस आहे ते दुसऱ्या पक्षामध्ये राहूच शकत नाही. आमचे गेलेली मित्रमंडळी, मला एखाद्या वेळेस आत्ताच का रात्रीच मी अध्यक्ष झालो सहा वाजता आणि मला दोन चार जणांचे फोन आले की काय करावं, इकडं तर परेशानीच दिसायली. काही ना काही कारणामुळे काही लोक गेलेले आहेत. निश्चितपणे ते त्यांचं मत, त्यांचं जे इच्छा ती त्यांची कम इकडंच आहे. वाटल्यास एखाद्या वेळेस तिकडं त्यांना संधी नाही भेटली तर संधी सोडून ते आमच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी पुढाकार घेतील, इतकी मला त्यांच्याकडून शाश्वती आहे. कारण विचारच त्यांचे ते नाही, विचार सगळे हे आहे इकडचे आहेत. विचार सगळे त्यांचे आदरणीय शरद पवार साहेबांचे विचार त्यांच्या मनात ठेवून बसलेले आहेत. म्हणून आपण काहीही काळजी करायची नाही, फक्त आपण आपली तयारी करायची आहे. दुसरी एक गोष्ट सांगतो, जेव्हा जेव्हा आमच्यासारखे माणसं दुसऱ्या पक्षात जातात तर आमच्या खालच्या माणसाला संधी तयार होते ते काम करण्याची, आणि निश्चितपणे त्याचा फायदा आमचे कार्यकर्ते निश्चितपणे घेतील. आम्ही शेतकरी आहोत, आम्ही एखाद्या झाडचं झाडाचं जेव्हा छाटण करतो ते कशासाठी करतो की फुगुरे चांगले निघावं, त्याला फळ चांगले यावं. त्या पद्धतीनं आता जे येणारे फुगुरे आहेत ते समोर बसलेले ते निश्चितपणे चांगले आहेत आणि ते फळ सुद्धा चांगले देतील. हे मी तुम्हाला कार्यकर्त्यांना बी आणि सगळ्यांना सांगू इच्छितो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. इतकं मी जे बोलायलो इतकं बोलूनच जमणार नाही. आपण लोकांपर्यंत गेलं पाहिजे, आपण गावापर्यंत गेलं पाहिजे. आता गोविंदरावने सांगितलं त्या पद्धतीने तिकीट कोणालाही भेटो, नाहीतर आपण कसं व्हायला की आपण राय देण्यामध्ये की बाबा साहेब आघाडी करा, साहेब यांच्या संघ करा, त्यांच्या संघ करा. निश्चितपणे आपण आपल्याला जे जे उपयोगात पडेल, जे जे आपल्याला करता येईल ह्या बदमाशाला सत्तेपासून दूर करण्यासाठी ते ते आपण करणार आहोत. साहेबांचं माझं बोलणं झालं, साहेबांची सुद्धा मनस्थिती ती आहे की समोरच्यांना एकदा आपल्याला क्रांती केल्याशिवाय, क्रांती म्हणणार मी त्याला, कारण इतक्या सगळ्या गोष्टीच्या विरोधात जाऊन आपल्याला जिंकायचंय, म्हणून क्रांती केल्याशिवाय आपल्याला होणार नाही. म्हणून गावात सगळ्या गोष्टी समजून सांगून आपण जास्त वोटिंग, दीडपेक्षा जास्त वोटिंग घेतल्यावर मग मशिनी काय करतील, जसं उदाहरण एक दिले की एक लाख दहा हजारांनी निवडून येत होते, ते परत पंधरा हजारांनी आले, आले ना पंधरा हजारांनी, त्यासाठी तयारी त्या पद्धतीची करा असं मला सगळ्यांना सांगायचं आहे. आज साहेब जर आपण जिल्हा परिषदचं बघितलं तर आपल्याकडं अर्जाची संख्या चांगली आहे, मागणी सुद्धा चांगली आहे. जी आपल्याला अपेक्षा होती की बाबा कमी होती, परंतु मागणी सुद्धा चांगली आहे. आपण आघाडी करण्याच्या मनस्थितीत आपण आहोत, निश्चितपणे आपण आघाडी करू. जिथं आपलं कॅन्डिडेट चांगला असेल तिथं ते आपल्याला मदत करतील, जिथं त्यांचं कॅन्डिडेट चांगला असेल निश्चितपणे आपण त्यांना मदत करू. आणि हे जिल्हा परिषदची निवडणुका, ह्या पंचायत समितीच्या निवडणुका, ह्या ग्रामपंचायतच्या निवडणुका, कोणती इलेक्शन कधी लागेल सांगता येणार नाही. आणि नगरपालिकेची सुद्धा आपली तयारी चांगली आहे. आज इथली नगरपालिका उशिरा आहे औंढ्याची, म्हणून काही नगरपालिकेचे लोक आले नाही, कारण एक वर्ष दीड वर्ष त्या निवडणुकीला राहिलेले आहे, म्हणून ते ते लोक इथं आले नाही. आपण सगळ्या जणांनी एका मॅसेजवर, एका फक्त निरूपावर कोणाला फोन गेले नाही गेले हेही बरोबर आहे, परंतु आपण आजकाल जमाना व्हॉट्सअपचा याचा त्याचा निघाला, त्यामुळं आपण थोडंसं व्हॉट्सअपवर लक्ष द्यायचे आहे. आपल्याला निमंत्रण असो नसो आपण उपस्थित राहावं आणि आपण हे पक्ष वाढवण्यासाठी आणि उद्याच्या इलेक्शनासाठी आपण सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून आपली जे पडझड झाली म्हणतात लोक, ती पडझडसुद्धा आम्ही भरू, आपण सगळेजण मिळून भरून काढू आणि पक्ष बळकट करू, आपले विचार बळकट करू. आणि आपण सगळेजण आलात त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.